बोरगाव येथील कोळी समाजाच्या विकासासाठी कटिबद्ध उत्तम पाटील यांचे प्रतिपादन. बोरगाव येथील कोळी समाज वर्षानुवर्षे विकासापासून वंचित आहे. त्यांना शासनाच्या सर्व सोयी सुविधा मिळणे गरजेचे आहे. कोळी समाजाच्या वसाहती विविध विकास कामे करणार असून वाल्मिकी मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठीही प्रयत्न करू, असे आश्वासन युवा नेते उत्तम पाटील यांनी दिले. बोरगाव येथील वाल्मिकी मंदिरात जीर्णोद्धाराबाबत चर्चा करण्यासाठी बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीला युवा नेते उत्तम पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. अरिहंत उद्योग समूहाकडून वाल्मिकी मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम लवकरच पूर्ण करू, अशी ग्वाही युवा नेते उत्तम पाटील यांनी दिली. त्याचबरोबर मंदिर परिसरात पेव्हिंग ब्लॉक, कंपाऊंड या सुविधाही नगरपालिकेच्या वतीने पुरवण्यात येतील असे सांगितले. यावेळी कोळी समाजाचे प्रमुख अशोक नेजे यांनी समाजातील समस्या मांडून त्या सोडवण्याची मागणी केली. यावेळी अप्पा नेजे, तुलसीदास वसवाडे, अण्णाप्पा कडोले, बापू दत्तवाडे, रावसाहेब वसवाडे, अशोक नेजे, महेश वसवाडे, बाळू अक्किवाटे, शिवाप्पा नाईक, तानाजी चिगरे, SB Patil, Maruti Vaswade, Balu Vaswade, Prakash Vaswade यांच्यासह कोळी समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बोरगावहून शिवाजी भोरे.
मनामध्ये आहे काय तुम्ही सांगितलंय म्हणून तुम्ही आज सांगायला लागलाय मला. मी सांगायच्या अगोदर एका गोष्टी मन ಇಲ್ಲ, ನಮ್ಗೆ ಯಾರು ನಂಗೆ ನಿಮಗೆ ಸಮಾಜದವ್ರು ಯಾರು ಒಬ್ರು ಬಂದು ಹೇಳಿಲ್ಲ ಇದು ಮಾಡ್ರ ಅಂತ ಹೇಳಿ. ಆದ್ರೆ ನನ್ನ ಮನಸ್ಸಿನಾಗ ಏನ್ ವಿಚಾರ ಬಂತು, ಆ ವಿಚಾರ ಇಟ್ಕೊಂಡು ನಾ ಇವ್ರಿಗೆ ತುಳಸಿದಾಸ್ಗಾಗ್ಲಿ ಅಶೋಕ್ಗಾಗ್ಲಿ ಮೊನ್ನೆ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ನಾವು ಕೂಡಿದ್ದು ಹೌದು. ಆ ದಿವ್ಸ ಇವ್ರಿಗೆ ಹೇಳಿದ್ರು ಇಲ್ಲ. ಮತ್ ನನ್ನ ಮನಸ್ಸಿನಾಗ ಒಂದ್ ವಿಚಾರ ಐತಿ, ಮತ್ತ ನಾ ಮಾಡಾಕದನಂತೇಳಿ ಅದಕ್ಕೆ ರಾಜಕೀಯ ಇದು ಬೇಡ. ನಾವು ಊರ್ ನಾಗರಿಕ, ನಿಮ್ಮೊಳಗೆ ನಾವು ಒಬ್ಬರು ಇದಾನ ಅಂತ ಹೇಳಿ ಇದು ಆಗ್ಬೇಕಪ್ಪ. ಮತ್ತ ಬಚ್ಚು ಪಾಟೀಲ ಅವರ ನೇತೃತ್ವದೊಳಗ ಸಾಕಷ್ಟು ಗುಡಿ ಅಭಿವೃದ್ಧಿಗಳು ಆಗಿದಾವೆ. ನೀವು ನೋಡಿದೆ, ಈಗ ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಆಗ್ಲಿ, ಹನುಮಾನ್ ಆಗ್ಲಿ, ಗುಡಿ ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಆಗ್ಲಿ, ಈಗ ಎಲ್ಲ ಜೀರ್ಣೋದ್ಧಾರ, ದಾನ್ಲಿಂಗ, ಬಾಲಾಜಿ, ಈಗ ಮರಗುಬೈ, ಈಗ ಇವೆಲ್ಲ ಒಂದೊಂದೊಂದೊಂದು ಗುಡಿ ನಾವು ಅಭಿವೃದ್ಧಿ ಮಾಡ್ಬಿಟ್ಟಿದ್ದೆವು. ಅದಕ್ಕೆ ನಿಮ್ಮ ಸಮಾಜ ಬಿಡೋದು ಬೇಡ. ನಾ ಮುಗಿಸ್ತೇನೆ, ಆಮೇಲೆ ಹೇಳೋಣ ಶಿವ. ಇದು ನಿಮ್ ಸಮಾಜಕ್ಕೆ ನಾವು ಏನಾದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಬಿಡೋದು ಬೇಡ, ಯಾವತ್ತು ನಮ್ ಗುಡಿ ಇದಿರಿ. ಲಾಸ್ಟ್ ಟೈಮ್ ನಂಗೆ ಅನಿಸ್ತೈತಿ ಪಟ್ಟ ಇದು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಇದ್ದಾಗ ನಮ್ಮ ವತಿ, ನಮ್ಮ ಪ್ಯಾನೆಲ್ ವತಿಯಿಂದ ಹೈಯೆಸ್ಟ್ 4 ಸದಸ್ಯರು ನಿಮ್ಮವ್ರು ಆರಿಸ್ಕೊಟ್ರು. ನಾವು ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದು ಅಣ್ಣಪ್ಪ ಅಕ್ಕಿವಾಟೆ, ತುಳಸಿದಾಸ್ ಹೊಸವಾಡೆ, ಅಣ್ಣಪ್ಪ ಹೊಸವಾಡೆ, ಶಿಲ್ಪಾ ಹೊಸವಾಡೆ, 4 ಮಂದಿ ಇದ್ರು. ಅದಕ್ಕಾಗಿ ಈ ಕಾಯಂ ನಿಮ್ ಸಮಾಜ ಇರ್ಲಿ, ಇದಾಗ್ಲಿ, ನೀವು ನಮ್ ಜೊತೆ ಇದ್ದೀರಿ, ನಾವು ನಿಮ್ ಜೊತೆ ಇದ್ದವು. ಈ सगळं लक्षात घेऊन शिवांना या गोष्टीचं अभिवृद्धी व्हावं आणि यासाठी आम्ही माजी आमदार काकासाहेब पाटील यांनी फंडही दिला होता आणि त्या फंडमध्ये हे पूर्ण झालं नाही. हेही माझ्या मनात एक खंत होतं. त्या तुळशीदास सोसायटी आम्ही काकासाहेब पाटलांच्या मागं लागून हे करून द्या म्हणून फार हे केल्यामुळं हे एक आणि आपलं समाजाचं वास्तव्य तळवार पेठेत ते त्या गोष्टीचंही आम्ही पूर्तता कायम म्हणजे पाठीमागं लागून कधी.